मी त्याला गुदगुल्या खूप करते. He gets very असं टिंगली, मला नाही होत गुदगुल्या. सो त्यांनी ऑपोजिट माझ्यावरती हे केलं तरी मला काही फरक नाही पडत. हे ठीक आहे, कर कर. मा- माझी लव्ह स्टोरी खूप बोरिंग वाटते मला, की आईबाबांनी अजिबात काही विरोध केला नाही. त्यांना हा भेटता क्षणीच आवडला. आई अं, सुयशच्या आईबाबांना पण मी आवडलेले. सो एकदम असं छान हॅपी फॅमिली सारखं सगळं गुडी गुडी झालं.
सगळं गुडी गुडी झालं.
हो, like where is the drama? मला ड्रामा. मी बडबडी आहेच, पण तो मलाही कॉम्पिटिशन देतो.
<laughs>
सो
मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी नाट्यगौरव पुरस्कार दोन हजार तेवीसच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर एक गोड जोडी आहे, सुयश आणि आयुषी माझ्याबरोबर आहेत. हाय,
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 कसे आहात?
मस्त,
मस्त.
मस्त दिसतात दोघं जण आणि बऱ्याच दिवसांनी दोघं जण एकत्र दिसलात. रेड कार्पेट आहे, सो किती उत्सुकता आहे? तुझ्या पहिल्या वेळेला नाटकासाठी नॉमिनेशन आहे.
खूप भारी वाटतंय, अ, खूप कमाल वाटतंय. नाटकासाठी नॉमिनेशन आहे त्याचं एक वेगळं कौतुक आहे. नाटक अ, माझं पहिलं प्रेम असल्यासारखं आहे. सो जेव्हा नाटकासाठी, इनफॅक्ट नाटकासाठी आम्हाला अ, जेव्हा खूप भरभरून प्रेक्षक येतात आणि प्रेक्षक नाटकानंतर भेटतात, अ, जेव्हा ते चार कौतुकाचे शब्द अ, बोलतात किंवा नाटक संपल्यानंतर अ, थांबून टाळ्या वाजवतात, ती आमच्यासाठी सगळ्यात मोठी पावती असते. आणि जेव्हा झी नाट्यगौरवसारखा एखादा पुरस्कार सोहळा जेव्हा त्या नाटकाची दखल घेतो आणि त्याचे परीक्षक जेव्हा नाटक येऊन बघतात आणि नॉमिनेशन्सच्या रूपात आम्हाला ती पावती देतात, अ, तेव्हा अजून भारी वाटतं, तेव्हा अजून कमाल वाटतं. आपण काहीतरी चांगलं करतोय जे प्रेक्षकांनाही आवडतंय, परीक्षकांनाही आवडतंय आणि कुठेतरी आपण अ, एक एका चांगल्या कलाकृतीचा भाग होऊ शकलोय याचं समाधान मिळतं.
आयुषी, तू काय सांगशील, रेड कार्पेटवर येण्यासाठी किती उत्सुक होतेस आणि काय घरी एक साधारण काय तुमच्याकडे सिच्युएशन असते रेड कार्पेट किंवा असं काही अवॉर्ड फंक्शन्स म्हटल्यावर?
हे बघ, हा शूट करतोय, सो ह्याचं सॉर्टेड होतं, त्याला माहित होतं त्याला काय घालायचंय. शूट करून तो ड्रेसअप करून इथे आलाय. मी दिवसभर घरी एकटी होते. मी दिवसभर सगळं ट्रायल्स करत होते, मज्जा करत होते. माझी एक छोटीशी पार्टी झाली आहे त्यात तेवढ्यातच. खात पीत मस्त आपला ड्रेस सिलेक्ट करतेय, मेकअप बघतीये काय करायचंय, हेअरस्टाईल काय करायची, हील्स, बॅग, सगळं. मी फुल एन्जॉय करते तो दिवस की अं, मला छान नटता येणार आहे आणि कुठेतरी बाहेर जाणार आहोत आपण. अदरवाईज काय घरीच आपण टाइमपास करत असतो. So I am very excited. मला खूप मजा येते असे इव्हेंट्स अटेंड करायला.
म्हणजे सुयशसाठी पण तुझा प्रत्येक वेळेचा लुक हा नवीनच असतो का? त्याला आधी काही फोटो वगैरे पाठवून कुठच्या लुकमध्ये छान दिसतीये वगैरे असं काही विचारलेलं नसतं?
नाही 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 त्याच्यासाठी सरप्राईज असतो, कारण तो मी ओपिनियन घेते लोकांचे. म्हणजे मी सुयशला विचारते, माझ्या आईला विचारते, सासूबाईंना विचारते की हे असं असं, पण नंतर माझ्या इच्छेप्रमाणेच मी करते. I end up wearing whatever I like. So मी फक्त ओपिनियन घेते. मग लोक चिडतात माझ्यावरती, तू का विचारलंस, मग तुला तुझंच करायचं होतं तर. पण ते तसंच आहे माझं.
सुयश, आयुषीला आज कॉम्प्लिमेंट झाली देऊन का बाकी आहे?
अरे किती वेळा द्यायचे आता मला? <laughs> सगळेजण तेच म्हणतात. सो झाली आहे देऊन, अनेक वेळा देऊन अनेक वेळेला compliment देऊन झालेली आहे.
बरं आहे ना, they are Asking you to give me compliment. Good, thank you. हा, मी हळूच त्यांना सांगितलेलं कानात.
<laughs>
सेटिंग आहे.
हो,
येस, सो नाटकासाठी नॉमिनेशन आहे आणि नाटक म्हटलं की प्रत्येक वेळेस आपल्याला काही ना काही आठवणी आठवतात. तुला तुझ्या नाटकाबद्दलच्या, पहिल्या नाटकाबद्दलच्या काय आठवणी आठवतात?
पहिल्या नाटकाबद्दलच्या पहिल्या नाटकाबद्दलच्या आठवणी म्हटलीस तर आम्ही एक नाटक केलं होतं. माझं पहिलं वहिलं प्राय प्रायोगिक पण नाही, ॲक्च्युली कॉलेजमधलं एकांकिका वॉज आम्हाला आमचं, जे धर्मकीर्ती सुमंत यांनी लिहिलं होतं, दिग्दर्शित केलं होतं, ते माझं पहिलं नाटक आणि ते खूप स्पेशल होतं, कारण मी पहिलं वर्ष माझं फर्ग्युसनमधलं ते नाटक सादर करण्याचं, पुरुषोत्तमचं माझं पहिलं वर्ष, पुरुषोत्तमचं सगळा माहोल इतकी वर्ष नुसता बघत होतो आणि ह्यावेळेस त्याचा भाग होणार होतो एक ॲक्टर म्हणून. सो मला ते नाटक मी कधीच विसरू नाही शकत. आणि त्या नाटकात माझं जे कॅरेक्टर होतं ते असं खूप डॅशिंग कॉलेजमधला मुलगा असतो जो येऊन सगळी सूत्र बदलतो आणि सगळी सूत्र हातात घेतो आणि शेवटी ठरवतो की आम्हाला आमचं नाटक करायला आवडतं. म्हणजे त्या नाटकाचा विषय फार कमाल होता. त्याचा विषय असा होता की कॉलेजमधली जी मुलं आहेत, म्हणजे पुरुषोत्तमच्या बाबतीत विद्यार्थी दिग्दर्शक विद्यार्थी लेखक अशी कन्सेप्ट असते की शक्यतो कॉलेजमधल्याच मुलांनी लिहिलेलं आणि दिग्दर्शित केलेलं नाटक सादर व्हावं. सो बाहेरचे जे दिग्दर्शक असतात ते काही वेळेला काही कॉलेजेसमध्ये बाहेरनं दिग्दर्शन करायला येतात, तर ते खूप अनफेअर होतं त्या स्पर्धेसाठी आणि इतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांसाठी जे त्या वर्षात कॉम्पिटिशन म्हणून उतरलेले असतात. सो त्या विषयाला हात घालणारं ते नाटक होतं आणि त्यात मी प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करत होतो की जो मुलगा स्वतःहून उठून उभा राहतो आणि म्हणतो की नाही, आम्ही आमचं नाटक आम्ही करणार. सो ते खूप जवळचं असा विषयही खूप जवळचा होता, नाटकही जवळचं होतं आणि ती पहिली पहिली काय म्हणतात त्याला एक अशी हिरोईक भूमिका होती माझ्या आयुष्यातली. सो फार धमाल आली होती. ते ती ते नाटक, त्याचा पहिला प्रयोग, त्याचे रादर पुढचे सगळेच प्रयोग मी कधीच नाही विसरू शकत.
क्या बात आहे. म्हणजे आयुषी, सुयश आम्हाला अ, मालिकांमधून दिसलाय, त्याच्या प्रत्येक भूमिका खूप वेगळ्या होत्या आणि प्रत्येक भूमिकेमध्ये तो एक चॉकलेट हिरो किंवा एक रोमॅन्टिक हिरो, एक साधा मुलगा अशी त्याची कॅरेक्टर्स प्रत्येक सिरियल्सची होती. आणि आता जी सिरियल चालू आहे जीवाची होती या काहिली, त्यातले त्याचं जे कॅरेक्टर आहे ते फारच अपोजिट आहे. पण सुयश खऱ्या आयुष्यामध्ये घरी साधारण कसा असतो?
खऱ्या आयुष्यात तो म्हणजे लोकांसाठी नाही, तेच सांगते मी, लोकांसाठी he is very reserved.
तसाच शांत आहे का?
म्हणजे तो कमी बोलतो, जेवढं विचारलं तेवढी उत्तरं देतो वगैरे वगैरे. पण माझ्यासोबत तो कपिलोक असतो. जसं तो नाटकात आहे, जे कॅरेक्टर ते तो प्ले करतोय तो सेम तसाच आहे माझ्यासोबत. म्हणजे तो एवढा, म्हणजे I think तो एवढा कम्फर्टेबल फील करतो की माझ्याशी तो खूप बोलतो. दिवसभरात जे काही झालं असेल ते सगळ्या गोष्टी मला सांगतो किंवा शेअर करतो गोष्टी आणि आम्ही खूप बोलतो. मी बडबडी आहेच, पण तो मलाही कॉम्पिटिशन देतो.
<laughs>
सो सो माझ्यासोबत त्याचं एक वेगळं एक रिलेशन आहे.
बोल बोलतो खूप माझ्याबरोबर आणि अदरवाईज तुम्हाला जसा दिसतो तसा- तसाच आहे, रिझर्वड आहे, खूप शाय आहे, तसाच आहे तो.
मला प्रेक्षकांना तुमची जोडी फार आवडते, पण मला आवर्जून हा प्रश्न विचारावा असं वाटतो की अशी कोणती मोमेंट होती की ज्यावेळेस तुम्हाला वाटलं एकमेकांबद्दल की आता हीच पाहिजे, किंवा तुला असं वाटलं की आता हाच पाहिजे?
I think पहिली भेटच ना आपली.
ॲक्च्युली पहिल्या भेटीनंतरच अ, मनात कुठेतरी ते अ, काय म्हणतात, व्हायलिन वाजायला सुरुवात झालं होतं. अ, त्यानंतर अ, आमच्या घरच्यांनी सपोर्ट केला म्हणून अ, ती अ, ती तो तो क्षण कधी येऊन गेला आणि कधी आमचं लग्न झालं हे आम्हालाही कळलं नाही, कारण सगळं इतकं फास्ट झालं.
गेला हो.
फास्ट झालं म्हणण्यापेक्षा सगळं इतकं स्वप्नवत होतं आमच्यासाठी अ, आणि ते इतकं छान आमच्या घरच्यांनी अ, त्याला पुढे नेलं आणि आमच्या घरच्यांनी दोन्हीकडच्या अ, दोन्ही अ, घर घरातल्यांनी खूप त्याला अ, छान प्रेमाने अ, अ, काय म्हणतात त्याला, एक आशीर्वादाचे हात आमच्या डोक्यावर ठेवले. तिथेच आम्ही आम- आम्हाला आमच्यासाठी असं होतं की बस आता ही मोमेंट आपल्यासाठी फायनल मोमेंट आहे.
सिरियल सारखं काहीच झालं नाही, मला खूप बोर झालं. मग मला वाटलेलं माझे बाबा जरा विरोध करतील किंवा मला त्यांना पटवायला वेळ लागेल, पण असं काहीच झालं नाही यार. <laughs> मला तर खूप बोरिंग झालं. मा- माझी लव्ह स्टोरी खूप बोरिंग वाटते मला, की आईबाबांनी अजिबात काही विरोध केला नाही त्यांना. हा भेटता क्षणीच आवडला. आई- अ, सुयशच्या आईबाबांना पण मी आवडलेले. सो एकदम असं छान हॅपी फॅमिली सारखं सगळं गुडी गुडी झालं.
सगळं गुडी गुडी झालं.
हो, like where is the drama? मला ड्रामा. <laughs>
सुयश, काय आता याच्यावर काय म्हणायचं तुला?
नाही, हे आमच्या आमचं या बाबतीत बरंच डिस्कशन झालेलं आहे, पण I think we are very lucky की अशा असे अ, पालक आम्हाला मिळाले, तसे पेरेंट्स आम्हाला मिळालेत.
त्यांनी मला असंच आहे ऍक्च्युली.
अ, आमची एक्सटेंडेड फॅमिलीसुद्धा तेवढीच सपोर्टिव्ह आणि तेवढीच अ, प्रेम करणारी आहे आमच्यावर. सो हर्षदाताई, मृणालताई, अ, ह्या हे अ, आमच्या फॅमिलीचा, एक्सटेंडेड फॅमिलीचा खूप अविभाज्य घटक आहेत. सो त्या सगळ्यांनीच खूप छान प्रेमाने आम्हाला दोघांना अ, आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यामुळे अ, हा प्रवास, हा जो प्रेमाचा प्रवास आम्ही सुरू केला आहे तो असाच अ, पुढे चालू राहावा हीच इच्छा आहे.
पण अशी कोणती गोष्ट आहे की जी आयुषीला आवडत नाही म्हणून तू तिला त्रास द्यायला मुद्दाम करतोस आणि तू सेम त्याच्यासाठी करतोस?
कोणती गोष्ट आहे जी तिला
की जी तिला आवडत नाही म्हणून तू मुद्दाम त्रास द्यायला करतोस? फॉर एक्झाम्पल, तिला एखादं गाणं सपोज तिला जोरात आवडत नसतील लावले, तू मुद्दाम त्रास द्यायला.
हा आयुषी नाही नाही आयुषी खूप कमी फूडी आहे. अ, म्हणजे मी भयंकर फूडी आहे आणि मला खूप वेगवेगळे अ, खाद्यपदार्थ ट्राय करायला आवडतात.
हो यार,
अ, पण आ- मी बनवतो सुद्धा, ती पण उत्तम अ, ब- जेवण बनवते.
आणि तू बनवतोस सुद्धा ना?
सो काही काही वेळेला असं होतं ना की मला काहीतरी खूप आवडत असतं कुठल्या तरी कुठल्या तरी गावातलं, कुठल्या तरी शहरातलं, ते मी आवर्जून घेऊन येतो आणि ते मी अ, बसतो खायला आणि मी ते अ, तिला आवडत नसतं तरी मी तिला ते टेस्ट तर करून बघ असं करायला लावतो.
मला खूप इरिटेट करतो तो की तू खाऊन तर बाई, he will not give up.
पण
म्हणजे मी नाही म्हटलं, दहा वेळा नाही म्हटलं तरी तू खाच, तू खाच, तू खाच.
खाईपर्यंत सांगणार.
आणि मला नाही जास्त आवडत एक्सप्लोअर करायला. I am not very foodie. मला बेसिक वरण भात वगैरे एवढं I am very happy in that. पण हा खूप फूडी असल्यामुळे तो मला, त्याला माहितीही नाही खाणार आहे तर जास्त छळतो तो मला. आणि अम, मी अशी काही गोष्ट करते जी त्याला इरिटेट करतं इज मी त्याला <laughs> गुदगुल्या खूप करते.
He gets very असं टिंगली, मला नाही होत गुदगुल्या. सो त्यांनी ऑपोजिट माझ्यावरती हे केलं तरी मला काही फरक नाही पडत, हे ठीक आहे कर कर वगैरे. आणि मी उगाच त्याला छेड काढायला वगैरे उगाच अशा पिन मारत असते आणि मग he gets irritated, कारण तो काहीतरी टी व्हीवरती बिंज वॉच करत असेल आणि त्यामध्येच मी काहीतरी, कारण मी सलग बसून नुसता टी व्ही समोर अशी म्हणजे तासन तास नाही बसू शकत, हा करू शकतो ते. सो मी थोड्या वेळ अर्धा पाऊण तासांनी बोर झाले की मग मी त्याला इरिटेट करायला लागते की आता बंद करा, आता आपण काहीतरी वेगळं करूया वगैरे असं. सो टाइमपास आमचा असा चालू असतो.
टाइमपास चालू असतो. बरं, तिसरी घंटा आता आतमध्ये झालेली आहे आणि आता तुम्ही खूप उत्सुक आहात आतमध्ये जायला, सो जा आणि मस्त मजा करा. खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much. Thank Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट.
Thank you.
मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.